42चा जो निकाल दिला होता तो निकाल कॅन्सल केले. गाडी फॉल असल्यामुळे गाडी कॅन्सल केले.
सुटला.
ड्रायव्हर स्टेज जाऊल्या.
सुटला या मैदानातला 46 सुटला आणि 46 मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय 46वा गट विजेता?
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे.
सीमेला पात्र.
तिकडं घरचा साज पळतोय, वादळ आणि रामा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हा ड्रायव्हर धरा.
गाड्या बघा मागणं.
गडे क्रमांक 46चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्नचे चोंडोबा प्रसन्न भगवान से चंचे karjat नेरळ या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. एकविराय प्रसन्न भगवान शेठ चंचे नेरळ यांचा रामा पाहिला, रामासोबत वादळ पाहिला. गाडी सेमीला पात्र. अभिनंदन रोशन शिनारे नेरळ, रामचंद्र शिनारे नेरळ. सुंदर असं नियोजन आणि भगवान शेठ चंचे कार्याध्यक्ष नेरळ, गाडी सेमीला पात्र. आपलं हार्दिक अभिनंदन. 42 वाले स्टेज जाऊल्या, आजिलेवाले आणि ताडालेवाले स्टेज जाऊल्या.
वळवा 47 वळवायचा या मैदानातला.
या MPL बावऱ्या ग्रुप सुग्यांचं आगमन झाले. वैभव शेठ पेमारे, आपलं हार्दिक स्वागत आहे.